आज आपण वेलची पावडर बनवणार आहोत. बरेच जण वेलचीची पावडर बनवताना त्यामध्ये साखर मिसळतात, पण आज आपण फक्त वेलचीचीच पावडर बनवणार आहोत, ती पण हिरव्यागार रंगाची. एक वेळेस हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. नमस्कार, क्रांतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. ही वेलची पावडर कुठल्या पण पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता. जर कुठला गोड पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये चिमूटभर वेलचीची पावडर टाकली तर त्याची चव खूप छान लागते किंवा रोजच्या चहामध्ये सुद्धा तुम्ही मसाला म्हणून हे वापरू शकता. इथे मी एक तोळा वेलची घेतलेली आहे, ती अगोदर आपण भाजून घेणार आहोत. छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. भाजल्यामुळे ती मिक्सरमध्ये दळताना सोपं जाते, म्हणजे पटकन दळली जाते. हिला असे डाग पडत आहेत, तुम्ही बघू शकता. गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे आणि सतत असं फिरवत राहायचं. एक तोळा वेलची आहे, त्यासाठी एक जायफळ घेतलेला आहे मी. जायफळ हे मी कुटून घालत आहे, तुम्ही खिसून सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता गॅस बंद करायचा आहे आणि असंच परतून घेणार आहोत 1 ते 2 मिनिट. पॅन खूप गरम आहे त्यामुळे चांगलं भाजलं जाईल हे वेलची व जायफळ. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये वेलची आणि जायफळ घालायची आणि बारीक अशी वाटून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही लवंग मिरेसुद्धा घालू शकता जर तुम्हाला चहाचा मसाला बनवायचा असेल तर. ही पावडर तुम्ही गोड शिऱ्यामध्ये, खिरीमध्ये सुद्धा मिक्स करू शकता किंवा बासुंदी बनवली तर त्यामध्ये सुद्धा घालू शकता. खूप छान चव येईल. मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. एका छोट्या डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे. चहासाठी तर खूप छान आहे. अद्रक नसेल तर ही पावडर वापरली तरीही चालेल. मस्त अशी वेलचीची पावडर तयार आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.